नमस्कार मित्रांनो मित्रांनो खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकांचे नुकसान झाले आहे अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा होणे सुरू झाली आहे. तेव्हा मित्रांनो, मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ पैसे जमा झाल्याचा ओ टी पी दाखवणार आहे. तेव्हा मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून साईडचे बेल आयकॉन नोटिफिकेशन वरती प्रेस करून सर्व नोटिफिकेशन मिळवा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित झालेल्या पंचेचाळीस हजार सातशे पंचवीस शेतकऱ्यांना अशा प्रकारे पीक विम्याची नुकसान भरपाई मिळणे सुरू झाली आहे. इथे बघू शकता मित्रांनो, एका शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दहा हजार नऊशे पासष्ट रुपये जमा झाले आहेत. तसेच मित्रांनो, परत दुसऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पंचवीस हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, उर्वरित रक्कम वितरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे बाकी असलेल्या सदतीस हजार शेतकऱ्यांनी आपली ई केवायसी प्रलंबित असलेली करून घ्यावी असे आवाहन या ठिकाणी राणा पाटील यांनी धाराशिव जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांना केले आहे. तर मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याबद्दल अपडेट आल्यास आपल्या चॅनलवरती सविस्तर व्हिडिओ घेतला जाईल. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.